लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. जानेवारीच्या हप्त्याचे पंधराशे रुपये देण्यासाठी सरकारचं मोठं पाऊल. शासन निर्णय. महायुतीतील घटक पक्षांना राज्यात पुन्हा सत्ता मिळवून देण्यासाठी गेम चेंजर भूमिका पार पाडणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी दोन हजार सव्वीसच्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना आहे. या योजनेच्या लाडक्या बहिणींना लवकरच जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. कारण जानेवारी महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी महिला व बालविकास विभागानं निधीची जमवाजमव सुरू केली आहे. सामाजिक न्याय विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा निधी वर्ग केलाय. सामाजिक न्याय विभागाकडून निधी वर्ग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी सामाजिक न्याय विभागानं अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग केलाय. याबाबतचा शासन निर्णय अठरा फेब्रुवारीला जारी करण्यात आलाय. यापूर्वी देखील सामाजिक न्याय विभागानं लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग केलाय. जानेवारीचा हप्ता लवकरच मिळणार. महिला व बालविकास विभागाकडून जानेवारी महिन्याचा हप्ता कधी वितरित केला जाणार याकडे सर्व लाभार्थी महिलांचं लक्ष लागलंय. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आणि जानेवारी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीच्या काही दिवसात देण्यात आला होता. त्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता चौदा जानेवारीच्या दरम्यान लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यात आला होता. आता सामाजिक न्याय विभागानं लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा निधी वर्ग केल्यानं लाडक्या बहिणींना येत्या काही दिवसात लाडकी बहीण हप्त्याची रक्कम मिळू शकते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपयांची रक्कम अदा केली जाते. तर ज्या लाडक्या बहिणी पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेतात त्यांना दरमहा लाडकी बहीण योजनेतून पाचशे रुपयांची रक्कम दिली जाते. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या संख्येत घट झाल्याचं समोर आलंय. जुलै दोन हजार चोवीस मध्ये योजना सुरू झाली होती तेव्हा लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी शेहेचाळीस लाख इतकी होती. त्यापैकी केवळ एक कोटी नव्वद लाख महिलांकडून ई केवायसी करण्यात आली, म्हणजेच पंचावन्न लाखांपेक्षा अधिक महिलांकडून ई केवायसी करण्यात आली नाही. डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची रक्कम एक कोटी साठ लाख महिलांना देण्यात आली आहे. सध्या ई केवायसी दुरुस्तीसाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे.